आणि त्या ठिकाणी शाप या ठिकाणी भोगावा लागला. साधू ओळखण्यामध्ये चूक झाली, संताला ओळखण्यामध्ये कधी चूक नाही करायची मायबाप. संत हे महान असतात. संतांचा अवमान कधी करायचा नाही, संतांचा अपमान कधी करायचा नाही. झालीच तर संतांची पूजा करा, करता आली तर संतांची पूजाच करा, अपमान करू नका. आपण सरळ या ठिकाणी नाव ठेवतो साधू लोकांना, महाराज लोकांना सरळ आपण नाव ठेवतो. पण महाराज सांगतात, साधू संताची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगू झाली, एका जनार्दनी कृपा लादली. साधू संतांची जर निंदा केली तर मायबाप मुका झालो वाचा गेली. वाचा जर कशाने गेली असल हा तर त्या ठिकाणी फक्त साधू संतांची निंदा केली म्हणून त्या ठिकाणी वाचा गेली. करताच आली तर संतांची सेवा करा, पूजा करा. अरे भगवान ब्रह्मांडाचा मालक सुद्धा संतांचं पूजन केल्याशिवाय मायबाप घास घेत नाही, घास घेत नाही. कारण देवाला सुद्धा जे सुख झालं ते संतांपासून झालं. म्हणून तर म्हणतात ना, मनवोने सेवा करी त्यांची, देवाला सुद्धा या ठिकाणी सुख झालं. म्हणून संतांची सेवा करणारा मायबाप भगवान कृष्ण परमात्मा आहे. संतांचा कधी अवमान करायचा नाही. आज परीक्षितेकडून साधूंचा अपमान झाला आणि म्हणून परीक्षितेला त्या ठिकाणी शाप मिळाला. 7 दिवसामध्ये परीक्षितीचा मृत्यू निश्चित आहे. तक्षक नावाचा सर्पदंश करेल आणि परीक्षितीचा मृत्यू होईल. आणि मग परीक्षितीला उद्धाराची तळमळ लागली. गंगेच्या तीरावर परीक्षिती राजा येऊन बसतो. अनेक साधू पुरुष त्या ठिकाणी येऊन बसतात. सर्वांना परीक्षिती राजा विनंती करतो की माझा उद्धार कसा होईल हे सर्व तुम्ही मला सांगा. आणि पुढे <clears throat> त्याच ठिकाणी आमच्या शुकाचार्य महाराजांचं आगमन होतं. शुकाचार्य महाराजांची परीक्षिती महाराज त्यांना व्यासपीठावर बसून पूजा करतात आणि प्रश्न त्या ठिकाणी विचारतात. प्रश्नांची शिडी लावल्यानंतर मायबाप पहिला प्रश्न सुंदर विचारला राजाने. मायबाप पहा, राजाने असा प्रश्न नाही विचारला महाराजांना की हे गुरुदेव, माझं मरण 7 दिवसामध्ये, माझा उद्धार कशाने होईल हे मला सांगा. प्रश्न विचारण्यामध्ये बघा, परीक्षिती राजाने असा प्रश्न विचारला, महाराज ज्याचं मरण जवळ आलं त्याने काय करावं? म्हणजे याचाच अर्थ आहे की परीक्षितीने जो प्रश्न विचारला सर्व जगाकरता विचारला, स्वतः करता नाही. कारण या जगामध्ये मरणारे सर्वच आहेत, ज्याचं मरण जवळ आलं त्याने काय करावं? नाही तर परीक्षिती असंही म्हणू शकले असते हा की माझं मरण 7 दिवसामध्ये निश्चित आहे, 7 दिवसामध्ये मी मरणार आहे आणि म्हणून माझ्या उद्धाराचं साधन काय असेल ते मला सांगा. नाही, ज्याचं मरण जवळ आलं त्याने काय करावं? म्हणजे या जगामध्ये प्रत्येक जण मरणार आहे आणि प्रत्येक जण 7 दिवसात मरणारच आहे. इथे राहायला कोण आलंय? कोणीच नाही मायबाप. येथे नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. या जगामध्ये राहण्याकरता कोणी नाही आलं बाई बाप. ज्याचा या ठिकाणी जन्म झाला त्याला एक दिवस मरायचं. उपजे ते नासे, नाशिले पुनरपे दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जी वस्तू या ठिकाणी उपजली त्या वस्तूचा नाश निश्चित आहे. आणि म्हणून जो जन्माला आला त्याला मरायचंय.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
वा, जय हो.
जिंदगी
एक का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जय हो, हरि बोल. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. किरायाने आणलेलं आपण हे घर आहे, एक दिवस आपल्याला सोडून जायचं. प्रत्येकाला जेवढ्या जेवढ्या येऊन या ठिकाणी जन्माला आल्या तितक्या मरणार आहेत. कोणी असू द्या, प्राणी असू द्या, वनस्पती असू द्या, हा ह्या प्रत्येक जीव आहे, या जीवाला या ठिकाणी हे शरीर त्यागावंच लागतं. प्रत्येकाला, प्राण्याला सुद्धा शरीर त्यागावं लागतं, मनुष्याला सुद्धा शरीर त्यागावं लागतं, देवाला सुद्धा शरीराचा त्याग करणं लागतो. त्याला या ठिकाणाहून जायचं. मग राजा, जो जन्माला आला त्याचं मरण एक दिवस निश्चित आहे. सुंदर तू या ठिकाणी प्रश्न विचारलास. देह अनिला पाचाचा उसना, शेके ज्याची त्याला देणे लागे. पाच जणांकडून उष्ण आणलेलं हे शरीर आहे आणि म्हणून हे शरीर ज्या पंचमहाभूताकडून आपण दिलेलं आहे आपल्याला उष्ण, ते पंचमहाभूताचं शरीर ज्याची त्याला हे वापस द्यावं लागतं. ज्याचा त्याचा भाग ज्याला त्याला अर्पण करावा लागत असतो. माहिती पाच जणांकडून आणलेलं बघा तुम्ही, अग्नीचा भाग अग्नीला आपण देतो, मातीचा भाग मातीमध्ये मिसळला जातो, पाण्याचा भाग पाण्याला द्यावा लागतो, आकाशामध्ये मायबाप ज्यावेळेस सगळं शरीर नष्ट होतं त्यावेळेस पोकळीमध्ये हे सगळं विलीन होतं आणि म्हणून प्रत्येकाचा भाग प्रत्येकाला देऊन टाकावा लागत असतो. म्हणून राजा आता याच्यामध्ये तुला तुझा सुद्धा 7 दिवसामध्ये मृत्यू निश्चित आहे, म्हणून तुला आता याच्याकरता 7 दिवसामध्ये तुझा उद्धार होईल अशी ही कथा आता मी तुला सांगणार. 7 दिवसामध्ये सांगायला सुरुवात करत असताना सुखदेवजी महाराज सांगतात, राजा हा जीव इतका अभागी आहे, ज्याला इतका सुंदर नरदेह प्राप्त होऊन सुद्धा हा त्याला काय करावं ह्याचं त्याला भान नाहीये. नरदेह प्राप्त झाल्यानंतर त्याने आपलं जीवन देवाला अर्पण केलं पाहिजे, पण हा माणूस नरदेह प्राप्त झाल्यानंतर याचं जीवन दिवसभर कष्ट करण्यामध्ये जातं आणि रात्र ही झोपीमध्ये घालवतो. हा आपल्याला काय करायचं याचे त्याला भान नाही. कारण वास्तविक पाहता नरदेह प्राप्त झाल्यानंतर मायबाप माणसाने विचार करून अभयपद प्राप्त करून घेतलं पाहिजे. अभयपद आणि अभयपद प्राप्त करून घेण्याकरताच हा नरदेह माणसाला मिळालेला आहे. बाकीच्या योनीमध्ये माणसाला अभयपद प्राप्त करून घेता येत नाही. नर शरीरामध्ये आल्यानंतरच माणसाला मायबाप देवापर्यंत पोहोचता येतं, देव होता येते. नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होऊ मन तिथे होते, तरी का चित्ती न धरावे. माणसाला या शरीराला येऊन देव होता येतं देव. अहो हे बाकीचे पद काय घेऊन बसलात? इथे आल्यानंतर हे बाकीचे पद मिळतील काय नाही मिळतील काय, आणि हे मिळालेले पद तात्पुरते हे का नाही? ज्या पदासाठी आपले हे जेवढा हे चाललाय सारा काळा बाजार कशासाठी चाललाय? पदासाठी चाललाय. हा सत्ता हिसकावून घेण्याकरता एवढा काळा बाजार जो चाललाय, अरे हे पद मिळालं तरी त्याच्यामध्ये अनेक कुटाने, त्याच्यामध्ये त्यांना सुखही मिळायला तयार नाही. अरे पण असं पद त्या ठिकाणी प्राप्त करून घेता येतं मायबाप. राम म्हणता रामची होईजे आणि पदी बैसोनी पदवी घेईजे. हा अरे ब्रह्मांडाच्या मालकाचं पद जर आपल्याला मिळत असेल तर ह्या पदाची काय अभिलाषा धरून बसायची? म्हणून हे पद प्राप्त करण्याकरता नर शरीर नाहीये. पशु का होत पनैया नर का कचू न होये, एक बार नर करणी करे तो नर का नारायण होये. कबीरदासजी सांगतात, अरे या प्राण्यांचं जे कातडे आहेत कातडे, त्या कातड्याच्या काहीतरी वस्तू बनत्या, पण माणसाचा काहीच होत नाही. माणसाचं कोणतीच गोष्ट कामाला येत नाही मेल्यानंतर, काहीच कामाला येत नाही. हा पण माणसाचं फक्त एकच आहे मायबाप, माणसाने जर भक्ती केली, हा देवाला जर नाही विसरला, अखंड ज्याने जर परमार्थ जर केला, मुक्तीची जर आशा मनामध्ये ठेवून सतत या ठिकाणी संतांचा सहवास केला तर त्याला त्या पदापर्यंत पोहोचता येतं. नर का नारायण होय, हा पुन्हा जन्म मरणाची त्याची सरली एरझार, झाला सफल व्यापार साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली एरझार झाला सफल व्यापार. ही एरझार संपवण्याकरता मनुष्य देह प्राप्त झाला आणि ही एरझारच संपवावी लागते. एवढी एरझारे, एवढी एरझारे मायबाप, हा माणसाचा किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, किंवा किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, मनवून जीव भ्याला, मनवून जीव भ्याला. किती वेळा.